नमस्कार, मी रुजवी पाटील स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची आपली रेसिपी असणार आहे पापलेटचं भरीत किंवा तुम्ही भरलेलं पापलेटसुद्धा म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे दोन स्वच्छ धुवून पापलेट घेतलेले आहेत. पापलेट आपण कापूनसुद्धा घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये कोकमचं पाणी किंवा कोकमचा रस, चिंचेचा रस किंवा लिंबूसुद्धा तुम्ही पिळून घेऊ शकता. आपण हे छानपैकी पापलेटला पूर्णपणे चोळून घेऊयात. दोन्ही बाजूंनी पापलेटला आपण कोकमचा रस चोळून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाला घेणार आहोत. आपण इथे दोन चमचे मसाले घेतलेले आहेत. मसाल्यामध्येच आपण थोडीशी हळद घेतलेली आहे. एक चमचा हळद, एक चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीपुरते घेऊ शकता. आता आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये थोडंसं गरम मसाला घ्यायचा आहे. तुम्ही मच्छी मसालासुद्धा यामध्ये वापरू शकता. मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि ही अद्रक आणि लसूणची पेस्ट केलून घेतलेली आहे आपण. आता हे आपण पूर्णपणे दोन्ही पापलेटला आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. मसाले पूर्ण पापलेटच्या आत, पापलेटच्या डोक्यामध्ये वगैरे आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचे आहे. दोन्ही पापलेटांना आपल्याला मसाले चोळून घ्यायचे आहेत. आता आपण पापलेटचं भरीत भरीत पापलेटमध्ये आपल्याला थोडंसं वाटण भरायचं आहे. ते वाटण भरण्यासाठी आपण इथे खोबरा, लसूण, कोथिंबीर, दोन मिरच्या आणि अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. आता यांची आपण बारीक पेस्ट करून घेऊ. पेस्ट आपली अर्धी झाल्यावर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा पेस्ट करून घेऊयात. आपली पातळ अशी बारीक पेस्ट झालेली आहे. आता पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये तेल थोडंसं नॉर्मल घ्यायचं आहे, म्हणजे ती पेस्ट खाली करपायला नको म्हणून. आता हे वाटण आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे. वाटण आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे वाटण पापलेटांच्या आत भरून घेऊयात. पापलेटांना असं साईडून मी मधून चिरून घेतलेलं आहे. तुम्ही त्या साईडून सुद्धा चिरून घेतलेलं आहे. मी पोटाच्या साईडून चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पूर्णपणे भरीत करण्यासाठी वाटण भरून घ्यायचं आहे. वाटण भरून आपल्याला वरून पापलेटाला दाब द्यायचा आहे थोडा, म्हणजे खा साईडून निघायला नको म्हणून. आपलं छानपैकी असे दोन्ही पापलेट भरून झालेले आहेत आणि आपण दाबलेलं सुद्धा आपल्या पापलेटमधलं भरीत बाहेर येणार नाही. आता आपण पापलेटाला वरती पापलेट आपले कुरकुरीत होण्यासाठी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये थोडासा भाकरीचं पीठ मिक्स करूयात आपण. भाकरीचं पीठ पीठ नाही घेतलं तरी चालेल तुम्ही. आपण इथे थोडासा मसाला घेतलेला आहे. आता भाकरीचा पीठ, मसाला आणि रवा यांचं एकत्रित आपण मिश्रण करून घेऊयात.
आता या मिश्रणामध्ये आपल्याला दोन्ही साईडून पापलेट पूर्ण त्यात बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे पापलेटाला आपल्या हे रवा वगैरे लागलं पाहिजे. आपलं दोन्ही साईडून पापलेट आपण भरून घेतलेलं आहे. आता आपण पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल जरा जास्त घ्यायचं आणि पापलेट तेलामध्ये सोडताना पापलेट हलवून घ्यायचं, म्हणजे पापलेटावर राहिलेला एक्स्ट्राचा रवा खाली पडतो. मंद गॅसवर आपल्याला आता पाच ते दहा मिनिटासाठी पापलेट शिजवून घ्यायचं आहे. आपला पापलेट एका साईडून तर शिजून झालेला आहे. आता आपण त्याला दुसऱ्या साईडून पलटी मारून शिजवून घेऊयात. पापलेट जिथपर्यंत पूर्णपणे एका साईडून शिजत नाही तिथपर्यंत आपण ते पलटी नाही करायचं, नाहीतर तो रवा असतो तो सर्व खाली सांडतो. आपला छानपैकी एका साईडून पापलेट तळून झालेला आहे. आपली दुसरी साईड पण पापलेटाची शिजलेली आहे, कारण आपला लगेच पापलेट तयार झालेला आहे म्हणून. आता आपले दोन्ही साईडून पापलेट पूर्णपणे शिजून तयार झालेले आहेत. आपण आता ह्यामध्ये वरून कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर एकदम बारीक चिरून टाकायची आणि जरा जास्त टाकायची, म्हणजे पापलेटांना छान सुगंधसुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. आपलं इथे पापलेटचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा आणि आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.